बघा, एक रेल्वे चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास निर्धारित वेळेत पोहोचते व पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास एक तास अगोदर पोहोचते, तर रेल्वेने कापलेले अंतर किती? अंतर, वेळ, वेग या घटकावर आधारित हा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न सोडवायचे म्हणजे वेगांचा गुणाकार अंशामध्ये. लेकरांनो, ह्या काही गोष्टी पक्क्या टिपून घ्या. छेदस्थानी वेगांची वजाबाकी, वेगांची वजाबाकी याला गुणीला स्वरूपामध्ये वेळेतील फरकाची बेरीज, वेळेतील फरकाची बेरीज आणि भागीला तासातील मिनिटे, तासातील मिनिटे हे सूत्र आहे. अशा पद्धतीचे गणित आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. वेगांचा गुणाकार म्हणजे हा एक वेग, हा एक वेग, बाकी काही डोकं लावू नका. छेदस्थानी वेगांची वजाबाकी करत असताना वजाबाकीचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. वेळेतील फरकांची बेरीज म्हणजे काय प्रकरण सर? तर वेळेतील हा फरक एक तास मांडत असताना मिनिटामध्ये मांडा, छेदस्थानी तासातील मिनिटं मांडायला विसरू नका. म्हणजे इथं हा भाग देऊन टाका, साठ एक साठ, साठ एक साठ, खलास झाला एक खेळ. आता चाळीस गुणीला पन्नास छेदस्थानी ही वजाबाकी लेकरांनो दहा, दहीन पाचशे पन्नास उरलं चाळीस आणि पाच यांचा गुणाकार, तर हे दोनशे गुणाकार त्याचा. रेल्वेने कापलेले अंतर किती सर? दोनशे किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.